नमस्कार मंडळी, मी अर्पणा. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर मी आज करत आहे स्टिचिंग मशीनची फिटिंग, जी की आम्ही त्याचे सर्व पार्ट वेगळे केले होते, नंतर ते जॉईंट करत होतो, कारण आम्हालाही माहीत नव्हतं तिचे किती किती पार्ट निघतात. तर तिचे सर्व पार्ट वेगवेगळे होतात, पाय, नंतर मधला पाटा, वरची मशीन आणि त्याचं कवर, असे त्याचे सर्व चार पार्ट हे वेगवेगळे होतात. आणि नंतर मग स्टिच सर्व फिटिंग झाल्याच्या नंतर ती एकदम सुटकेससारखी तयार होते. आणि या मशीनचा एकच फायदा आहे की या मशीनला खूप कमी जागा लागते, कमी जागेमध्ये ही मशीन आरामात बसते. एका चेअरच्या जागे इतकीच हिला देखील जागा लागते. तर ही पूर्ण तयार झाल्यावरती अशी आहे ही मशीन. आणि याच मशीनवरती मी खूप सारे ब्लाऊज, घरातील काही ॲक्सेसरीज, फ्रीजचे कवर, हँगिंग कवर, मंदिरातील म्हणजे देवाचे आसन, कलश, साडी वगैरे खूप सारे स्टिच केलेलं आहे या मशीनवरती मी. स्टार्टिंगला मी फक्त घरात जे काही गोष्टी लागतात ते स्टिच करत होते. नंतर ब्लाऊजमध्ये इंटरेस्ट वाटला तर मग नंतर मी ब्लाऊज देखील स्टिच करायला लागले. तर खूप छान येतात या मशीनवरती ब्लाऊज. मी सर्व प्रकारचे ब्लाऊज याच मशीनवरती स्टिच केलेले आहेत, सिम्पल देखील केलेले आहेत आणि आरीवर्कचे देखील ब्लाऊज मी याच मशीनवरती स्टिच केलेले आहेत. तर खूप छान वाटते ही मशीन हाताळायला, कारण ह्या मशीनला प्लायवूड नसल्यामुळे फक्त सिल्कच्याच ब्लाऊजचा प्रॉब्लेम येतो किंवा सिल्कचं जे कापड राहतो तेच फक्त यावरती जरासं येत नाही फिनिशिंगला, नाहीतर बाकी सर्व ब्लाऊज यावरती येतात फिनिशिंगसाठी. हा वेल्वेटचा ब्लाऊज आहे, हा देखील मी याच मशीनवरती स्टिच केलेला आहे. हे सर्व जे काही ब्लाउजेस आहेत ते सर्व मी याच मशीनवरती स्टिच केलेले आहेत. आरीवर्कचे देखील खूप सारे ब्लाऊज, 3, 4, 4-5 तरी ब्लाऊज मी या मशीनवरती स्टिच केलेला आहे. हा मी वेअर केलेला देखील याच मशीनवरती ब्लाऊज स्टिच केलेला आहे. आणि हा आहे कस्टमरचा ब्लाऊज आरीवर्कचा, तो देखील मी याच मशीनवरती स्टिच केलेला आहे. याची फिनिशिंग जर बघाल तर खूप छान आहे. असं वाटत नाही आहे की या एवढ्या छोट्याशा मशीनवरती हा ब्लाऊज स्टिच केलेला आहे, पण तो याच मशीनवरती स्टिच केलेला ब्लाऊज आहे. मला देखील कधी कधी पाहिलं तरी विश्वास बसत नाही की मी हे ब्लाऊज स्टिच केलेले आहेत, कारण काही त्यातलं माहीत नव्हतं. डायरेक्ट आपलं स्टिच करायचं काम चालू केलं होतं. आणि आपले टॉप देखील मी याच मशीनवरती स्टिच केलेले आहेत. खूप सारे कुर्तेच मी या मशीनवरती स्टिच केलेले आहेत. तर खूप छान आहे मशीन, खास करून मला तरी खूप आवडते. आणि छोटी आहे, छोट्या कमी जागेमध्ये होऊन जाते, बसते. तुम्हाला कशी वाटली आमची मशीन हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.